दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपासून सोलापूर जिल्हा परिषद कार्यालय समोर पूनम गेट येथे सुरू असलेल्या महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांच्या पेन्शनच्या प्रश्नाबाबतच्या धरणे आंदोलनाला माजी सिटी इंजिनियर सुहास सावस्कर आणि माजी आमदार आडम मास्तर यांनी उपस्थित राहून उबदार प्रतिसाद दिला. त्यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांना पाठिंबा दिला. पत्रकारांनी यावेळी माजी सिटी इंजिनियर सावस्कर यांना विचारले की, हा प्रश्न एकोणीसशे सत्त्याण्णव पासून प्रलंबित असताना त्यांच्या कार्यकाळात याबाबत कोणता पाठपुरावा करण्यात आला होता? या प्रश्नाच्या उत्तरात सावस्कर यांनी स्पष्ट केले की, त्यांनी आपल्या काळात या प्रश्नाचा पाठपुरावा केला होता, मात्र त्यानंतरच्या सिटी इंजिनियर आणि आयुक्तांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यामुळे हा प्रश्न आजवर प्रलंबित राहिला.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमचा
महानगरपालिकेमधील क्लास वन पासून क्लास फोर पर्यंतचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेला आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्याकरता.
आम्हाला प्रामुख्याने महागाईचा फरक अ, मिळालेला नाही आहे. शासनाकडे पन्नास टक्के महागाई आहे, आम्हाला आता सव्वीस टक्के मिळते आणि जवळजवळ चोवीस टक्केचा आम्हाला अजून लागू करण्यात आलेला नाही. त्यामुळं आम्हाला दरमहा चार ते पाच हजार रुपये पगार कमी मिळतो. बाजारात अतिशय महागाई वाढलेली आहे. आमची वय साधारण पासष्ट वर्षापासून सत्त्याण्णव वर्ष वयापर्यंतचे पेन्शनर इथं अ, प्र- उपोषणाला बसलेले आहेत. प्रत्येकाला B P, sugar, cancer, heart attack अशा निरनिराळ्या व्याधी आहेत आणि त्या सग वरती खर्च पाच सहा हजार खर्च होतो. मुलं फारशी बघत नसतात. अशा परिस्थितीत अ, दिवस कंठणं अतिशय जड चाललेलं आहे. तरी आमच्या मागणीचा प्रामुख्याने विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा. म्हातारपणाचा आमचा आधार व्हावा.